साई द्वारकामाई साई गणेश मंदिर येथे श्री साई सच्चरित्राचे अखंड पारायण व साई भंडारा श्रीसत्यनारायण महापूजा संपन्न. शनिवारी सकाळी सात वाजता श्री साईबाबांची आरती व श्री साई सच्चरित्राचे अखंड पारायण प्रारंभ. विजयनगर कल्याण पूर्व येथे संजय नागेश शिर्के यांच्या वतीने गेले तीस वर्षे अविरत सुरू असलेली साई सेवा निमित्ताने शनिवारी प्रसिद्ध उद्योगपती संजय गायकवाड आणि कल्याण पूर्व शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या उपस्थितीत सात वाजता साई द्वारकामाई मंदिर येथे श्री साईंची महाआरती करण्यात आली.
समाधीची पायरी जो चढेल, दुःख तो हरेल सर्वद्याचे. जरी हे शरीर गेलो मी टाकुनी, तरी भावे नरकासाठी नवसा समाधी पावेल समाधी धरा दृढ माझ्या ठाई. नित्य मी जिवंत जाणे सत्य नित्य या अनुभवे. शरण झाला वाया गेला दाखवा दाखवाय सांगुनी. जो जो म्हणजे जैसा जैसा भावे तैसा तैसा भावे वियासी. तुमचा मी भार वाहीन सर्वदा भाव सन्मासे. जाणाये सर्वास मागे दिल्या लावे. माझा दुधाला काया वाचा म्हणी दयाच्या मिळी सर्व काळ. साई म्हणे तोची तोची झाला धन्य झाला माझ्या माझ्या पायी. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा योगराज परब्रह्म श्री सदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
यावेळी बहुसंख्येने स्थानिक साई भक्त उपस्थित होते. संजय नागेश शिर्के यांच्या निवासस्थानी श्रीसत्यनारायण महापूजेचे आयोजन देखील करण्यात आले होते. त्यांचे नागरिकांनी दर्शन घेतले आणि प्रसादाचा लाभ घेतला. उपस्थित मान्यवरांचे साई भक्त संजय नागेश शिर्के आणि संगीता नागेश शिर्के यांनी सत्कार केला. या कार्यक्रमाला प्रसिद्ध उद्योगपती संजय गायकवाड, शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड, प्रशांत बोटे, प्रदीप गायकवाड, भाजपा मंडळ अध्यक्ष संजय बाबूराव मोरे, समाजसेवक राजू अंकुश, ॲडव्होकेट प्रतीक महिलेसह अनेक मान्यवर साई भक्त उपस्थित होते. श्री साई महाआरतीनंतर महाभंडाऱ्याचे आयोजन करण्यात आलं होतं. संजय शिर्के, प्रसाद संजय शिर्के आणि त्यांचे सहकारी मोठ्या संख्येने साई सेवेमध्ये विलीन होते. कार्यक्रमाचं व्यवस्थापन आदर्शम ह्युमन राईट्स फाउंडेशन, शिवसाई मित्रमंडळ, शिवगर्जना मित्रमंडळ, आदर्श गोविंदा पथक, विजयनगर कल्याण पूर्व यांनी पाहिले, तर सूत्रसंचालन प्रकाश कांबळे यांनी केले. शरद शिंदे, Aadiraj Media, कल्याण.